त्या दिवशीचा जो प्रसंग होता आणि आता जरा चेहरे खुललेले दिसायला लागले. त्या दिवशी 2-3 दिवस आमचे
म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतो. हे सुद्धा साहित्य जे आहे, हे साहित्य आम्ही
नमस्कार, Tahsil news मध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या 24 तारखेला अतिवृष्टी खूप झाली, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि मुरुडमध्ये, लातूर जिल्ह्यातील मुरुड या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, लोक बेघर झाले आणि त्यांना त्यांच्या घरामध्ये पाणी साचलं, अन्नधान्य वाहून गेलं, जीवनावश्यक वस्तू खराब झाल्या, त्यांचं अंथरूण पांघरूणसुद्धा पुरामध्ये वाहून गेलं आणि बरेचसे सेवाभावी वृत्तीच्या संस्था, NGOs त्यांना मदतीसाठी करण्यासाठी इथं आलेल्या होत्या. आज त्या लोकांना मदत करण्यासाठी पूर्ण भारतामध्ये काम करत असलेली गुंज नावाची संस्था इथं साहित्य वाटप करण्यासाठी आलेली आहे आणि त्याचे मराठवाड्याचे समन्वयक अजित कांकरियाजी इथं हजर आहेत. त्यासोबतच जिल्हा कॉर्डिनेटर, लातूर जिल्हा कॉर्डिनेटर रंधवे, उस्मानाबाद कॉर्डिनेटर वाघमारे हे गुंज संस्थेचे पदाधिकारी इथं आलेले आहेत आणि आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की आज त्यांनी इथं कुठल्या कुठल्या साहित्याचं वाटप केलेलं आहे. तर आपलं नाव काय सर?
माझं नाव अजित कांकरिया, प्रॉपर मुरुडचा आहे.
आपण गुंज संस्थेमध्ये कुठल्या पदावर काम करता?
मी सध्या महाराष्ट्राचं जे काही आमचं फील्डचं काम चालतं, तर महाराष्ट्राचे फील्डचं काम बघतो, म्हणजे मी महाराष्ट्राचं.
तर आज इथं आपल्या गुंज संस्थेच्या वतीनं बाधित लोकांना जे साहित्य वाटप करण्यात आलं, त्यामध्ये आपण कुठल्या कुठल्या साहित्याचं वाटप केलेलं आहे?
महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आम्ही लोकांची गरज बघतो आणि लोकांना गरजेला अनुसार जे काही साहित्य लागतं ते साहित्य आम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही बघितलं तर माझे काही लहान लेकराचे, मुलांचे, मुलींचे काही कपडे आहेत, त्यानंतर काही हाताळण्यासाठी सतरंजी आहे, ब्लँकेट आहे, त्यानंतर परत मग रेशन आहे थोडं बहुत, एखाद्या ब्लँकेट, एक साडी आहे आणि त्यासोबत आम्ही प्रोटीनची पावडर दिलेली आहे त्यांना. जे की पावडर आम्ही त्यांना सांगताना पण सांगितलं आहे की उद्याची 31 ऑक्टोबर ही शेवट डेट आहे, ह्या डेटच्या आधी ते संपवून टाका, कारण ते महिलांसाठी पावडर आहे. त्या महिलांना बघतो की आपण आज ताकदीची गरज आहे किंवा ज्या श्रम करतात, अंगातली ताकद कमी होत चाललेली आहे, मग त्यांना प्रोटीनच्या पावडरमुळं काहीतरी श्रम करण्याची किंवा अंगात ताकद येण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा म्हणून आम्ही त्यांना प्रोटीनची पावडर त्यांना दिलेली आहे.
गुंज संस्था ही महिलांच्या आरोग्याची खूप काळजी घेते असं बऱ्याच वेळेला बोललं जातं. आज इथं अजित कांकरियाजी गुंज संस्थेचे आलेले आहेत आणि ह्या पुराच्या पाणी घरामध्ये घुसल्यामुळं वेगवेगळ्या आजार, वेगवेगळ्या साथीचे आजार पसरण्याची शक्यता आहे. त्या बाबतीमध्ये, त्या आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण काय दिलेलं आहे?
आरोग्याच्या बाबतीमध्ये आम्ही महिलांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा बऱ्याच ठिकाणी बघतो आपण की काही ना काही डिस्ट्रीब्युशन, काही ना काही वाटप होतं, पण लोकांच्या किंवा महिलांच्या मासिक पाळीवर कोणी बोलत नाही आणि मासिक पाळी याविषयी काम करायला कोणी झजत म्हणजे पुढे येत नाही. तर आम्ही या महिलांसाठी थोडंसं मासिक पाळीविषयी त्यांना माहिती दिलेली आहे आणि आमच्याकडे कापडी पॅड आहे, त्याला आम्ही मायपॅड म्हणतो, तर ते मायपॅड आम्ही त्या महिलांना दिलेले आहेत. म्हणजे
आज महिलांच्या आरोग्याच्या काळजी घेण्याविषयी त्यांनी पॅडसुद्धा इथं वाटप केलेले आहेत. त्यांच्यासोबतच गुंज संस्थेचे जिल्हा कॉर्डिनेटर रणदिवे सर इथं आहेत, त्यांचे आपण मनोगत ऐकून घेणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे? सर, नाव सांगा.
माझं नाव रणदेव परशुराम आणि मी जवळपास खूप गेली 4-4.5 वर्षापासून गुंज संस्थेशी गुंज संस्थेमध्ये काम करतो. आणि जेव्हा आम्ही एक 23 तारखेला जेव्हा आमची मिटिंग होती मुंबईला, क्वार्टरली मिटिंग, आणि त्या दिवशी मुरुड या गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आणि आम्हाला कॉल येत होते की मुरुड या शहरामध्ये पूर आलेला आहे आणि त्या पूरग्रस्त जी काय तरुण असतील किंवा माणसं असतील त्यांना काहीतरी मदत हवी आहे. तर इमिडिएटली आम्ही मीटिंग संपल्या संपल्या आम्ही मुरुडमध्ये येथे आलो आणि जे की सर आहेत आमचे अजित सर, त्यांनी या जी काय फ्लड एरिया आहे तिथे जाऊन सगळी इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही आमच्या संस्थेला कळवली आणि त्यानंतर तिथून आपण साहित्य उपलब्ध करून आज इथं आपण डिस्ट्रीब्युशन करत आहोत.
इथं आज अत्यावश्यक साहित्याचं वाटप केलं, त्यामध्ये काही आरोग्यविषयक औषधं असतील, अंथरूण पांघरून असेल आणि अन्नधान्याचंही वाटप केलेलं आहे. मी आमच्या कॅमेरामनला विनंती करेन की त्यांनी ते वाटप केलेल्याचं थोडं दृश्य प्रेक्षकांना दाखवावं. इथं आज गुंज संस्थेच्या वतीनं जीवनावश्यक वस्तूचं, कपड्याचं आणि अन्नधान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि इथं गरजू आणि बाधित झालेले व्यक्ती जीवनावश्यक वस्तू घेऊन जात आहेत. आपण पाहू शकता दृश्यामध्ये गुंज संस्थेच्या वतीनं दिलं जाणारं साहित्य आणि अत्यावश्यक वस्तू ह्या बाधित झालेल्या व्यक्ती घेऊन जात आहेत. यामध्ये महिलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गुंज संस्था ही पूर्ण भारतामध्ये गरजू लोकांना, महिलांना आरोग्याविषयी व आरोग्यविषयक साहित्याचं वाटप करण्यामध्ये अग्रेसर असते. तरी आणखीन इथं काही नागरिक जमलेले आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्या नागरिकाकडून की त्यांना या बाबतीमध्ये काय म्हणायचं आहे. आपलं नाव सांगा सर.
मी नेताजी रंगनाथ पडवळ, मुरुडून ग्रामस्थ बोलतो. हे मुरुडमध्ये जी पूरग्रस्त जी परिस्थिती झाली त्यामध्ये आमचे मित्र कांकरिया साहेब यांनी पूर्ण पाठपुरावा करून इथं गरजू लोकांना जी किट वाटप ठेवली, मला असं वाटतं की शासन इथं पोहोचू शकलं नाही, पण गुणसंस्था पोहोचू शकली. की आज गोरगरिबाला जी किट वाटप करते ह्याच्यामध्ये खरोखरच मला गुणसंस्थेचं आभार मानावंसंच वाटतंय आणि इथं गरजू लोकांना साहित्य वाटप करत आहेत.
नागरिकांची प्रतिक्रिया खूप भावनिक आहे की जिथं शासन लवकर पोहोचलं नाही तिथं गुंज संस्था पोहोचली आणि अत्यावश्यक वस्तू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं अंथरूण पांघरून वाहून गेलेलं आहे, त्या अंथरूण पांघरून सुद्धा इथं वाटप झालेलं आहे. तर मी श्रीकांत टिळकसह Tahsil newsसाठी बाळासाहेब जाधव, मुरुड.
मला तुमचे फोटो नको, मला फोटोची गरज नाही.